सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा वंचित बहुजन आघाडीकडून जल्लोषात स्वागत. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची परभणी येथे तोडफोड करण्यात आली होती. त्यावेळी तेथील सर्व संविधानवादी रस्त्यावर उतरून निषेध करीत असताना पोलीस प्रशासनाकडून कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले होते. यामध्ये कायद्याचे शिक्षण घेत असलेले हिंदू वडार समाजातील शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला अटक करण्यात आली होती. पोलिसांच्या अमानुष माराने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर अनेक राज्यात ठिकठिकाणी आंदोलने करण्यात आली, परंतु प्रशासन यावर कोणतीही ठोस भूमिका घेताना दिसले नाही. यामध्ये प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी पुढाकार घेऊन त्याच्या अंत्ययात्रेसह सहभागी होऊन रस्त्यावरच्या लढाईसोबत न्यायालयीन लढाई स्वतः पोट घालून न्यायालयात लढली होती. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने मृत्यू जबाबदार पोलिसांवर 8 दिवसात गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाची अंमलबजावणी करण्याऐवजी राज्य सरकार सुप्रीम कोर्टात गेल्याने सर्व संविधानवादी आणि वंचित बहुजन आघाडीतील सर्व कार्यकर्ते येणाऱ्या निर्णयाची चिंता करीत असताना दिनांक 30/7/2025 रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत जबाबदार असणाऱ्या पोलीस प्रशासनावर गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिल्याने संपूर्ण संविधानवादी आणि वंचितच्या कार्यकर्त्यांनी न्यायालयाच्या आदेशाचे स्वागत करण्यासाठी रायगड जिल्हाध्यक्ष दीपकभाऊ गायकवाड यांच्या उपस्थितीत खोपोली शहर अध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर आणि शहर कमिटीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक खोपोली येथे सर्व पदाधिकारी आणि सदस्य एकत्रित येत या निर्णयाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून जल्लोषात स्वागत करण्यात आले. बाळासाहेब आंबेडकरांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला न्यायालयातून न्याय मिळवून दिला असून सर्व वंचित शोषित घटकांसाठी वंचित बहुजन आघाडी पुढे लढत राहील. त्याकरिता कोणत्याही प्रस्थापित पक्षाच्या भूलथापांना बळी न पडता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाच्या आणि बाळासाहेबांच्या हात बळकट करण्याकरिता सर्वांनी साथ द्यावी, असे आवाहन जिल्हाध्यक्ष यांनी यावेळी केले. तर एखाद्या भावाप्रमाणे बाळासाहेब आंबेडकर आमच्या सोबत राहून न्याय मिळवून दिल्याचा शहीद सोमनाथ सूर्यवंशीची आई विजयबाई सूर्यवंशी यांच्या संदर्भाचा उल्लेख यावेळी शहराध्यक्ष सुमित जाधव यांनी केला. यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड, खोपोली शहराध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मनेर, उपाध्यक्ष अखिल शेख, प्रसिद्ध प्रमुख प्रफुल कदम, सदस्य प्रशालिताई मोरे, सदस्य मितालीताई वाघमारे, सदस्य सुनीताताई घोडके, शाखाध्यक्ष अनुज राजगुरू, नयन गायकवाड, संगीता गायकवाड, पार्वती घोडके, भगवान खंडागळे, रवींद्र खैरे, विठ्ठल पवार, श्रावण गायकवाड, पंकज मोरे, रोहित खाडे, उत्तम पवार, विजय संताने, दिगंबर वाघमारे, संदीप मोरे, लिंबाना लिनूर, बंटी साळवी, राजेश गायकवाड, गणेश बनसोडे, संजय ओवाळ, स्वप्नील गाडे, गौतम होसमनी, आदित्य खरात यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.